चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित भाजप आमदार Shankar Jagtap सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे. विधिमंडळात पहिल्यांदाच पाऊल ठेवत आहे आमदार म्हणून, जनतेच्या काय अपेक्षा घेऊन या सभागृहात पोहोचलेला?
सगळ्यात मोठा मतदारसंघ असलेला Maharashtra तला चिंचवड विधानसभा आहे आणि सगळ्यात जास्त मतदारांनी मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मला केलेले. निश्चितच त्यांच्या अपेक्षा आणि त्यांच्याप्रती असणारी जबाबदारी ही खूप मोठी आहे. मग जे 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 प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत, मग ते वाहतुकीचे असतील, पाण्याचे असतील किंवा इतर शहरीकरणाच्या बाबत आहेत, कारण नागरीकरण एवढं मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडचं वाढत आहे आणि दिवसेंदिवस ज्या ज्या सुखसोयी आम्ही करत चाललेलो आहोत त्या वाढत्या लोकसंख्येमुळे ते नागरीकरणाचे प्रश्न जे जे निर्माण झालेले आहेत ते सगळे सोडवण्याचा मी या विधिमंडळाच्या मार्फत प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या पक्षाचे नेते Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. एक दूरदर्शी नेता म्हणून त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतात?
वाढती लोकसंख्या आणि शहरीकरणाचे भेडसावणारे प्रश्न आहेत, मग त्याच्यामध्ये महिलांचं सुरक्षिततेचं असेल, मुलांचं जे आजकाल आपण पाहतोय की युवा पिढी थोडीशी वेगळ्या वळणाकडे चाललेली आहे, तर त्यासाठी त्यांचं निश्चितच चांगलं ध्येय धोरण असणार आहे. त्याच्यानंतर विविध जे काही प्रकल्प आहेत आणि जे केंद्र शासनाकडनं ज्या निधी येणे राज्य सरकार असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थानांना असेल, तर त्या आणण्याचं काम हे निश्चितच माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आमचे नेते यांच्यामार्फत आम्हाला चांगली मदत होईल. जसं 2014ला ते स्वतः असताना पिंपरी चिंचवड शहराची स्मार्ट सिटीमध्ये जे काही समावेश झाला आणि त्या पद्धतीचं जास्तीचं निधी हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला केंद्रातनं आणि राज्यातनं आला होता, अशाच पद्धतीचं काम या पुढील काळामध्ये आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षित आहे.
पुणे आणि परिसरामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण वाढतंय असा आरोप विरोधकांकडून सातत्याने होत असतो. हे चित्र बदलण्यासाठी तुमच्या माध्यमातून काय प्रयत्न केले?
गुन्ह्यांचं प्रमाण वाढत नाहीये, वाढती लोकसंख्या वाढल्यामुळे ते आकडा जास्तीचा वाढतो आणि त्याच्याप्रमाणे वेळोवेळी Maharashtra शासन असेल, गृह खातं असेल, हे वेळोवेळी उपाययोजना करतातच आहेत आणि त्याच्यामध्ये कुठे काही असं वाटत असेल तर आम्ही निश्चितच त्याबाबत सुचवणार आहोत.
Devendra Fadnavis यांना व्हिजनरी नेता म्हणून ओळखलं जातं. ते एक ठोस व्हिजन घेऊन चालतात. अशा वेळी त्यांचा शिलेदार म्हणून पुढच्या 5 वर्षांसाठी चिंचवड विधानसभेसाठी तुमचं व्हिजन काय असतं?
पुढच्या 5 वर्षामध्ये जे काही पिंपरी चिंचवडमधले जे प्रलंबित प्रश्न आहेत, मग पाण्याचा असेल, कारण वाढती लोकसंख्येमुळे पाण्याचा अपुरा जो साठा आहे, कारण नैसर्गिक स्रोत कमी आहेत, लिमिटेड आहेत आणि त्या लिमिटेड साठ्याचा सदुपयोग कसा करायचा, वाहतुकीचा प्रश्न, शिक्षणाच्या बाबत असेल, महिला सक्षमीकरण असेल, असे विविध प्रश्न घेऊन आम्ही येणाऱ्या 5 वर्षामध्ये काम करणार आहोत.
पुण्याचं पालकमंत्रीपद भाजपकडे राहावं अशी बऱ्याच कार्यकर्त्यांच्या नेत्यांची इच्छा आहे. तुमचं या बाबतीत काय मत?
तो वरिष्ठांचा निर्णय आहे, ते वरिष्ठ जो निर्णय घेईल तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
धन्यवाद सर, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार Shankar Jagtap. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.